नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आत्ताच उठलेलो आहे मी आणि आज पुन्हा तेच चालू करूया आपण. नवनीत साहेब सॉरी, नवनीत साहेब सॉरी, नवनीत साहेब सॉरी. दम है तो रोक के बता शेखावत, दम है तो रोक के बता शेखावत. मित्रांनो, शेखावत जे आहेत ते नवनीत साहेब नसून निखिल गुप्ता साहेब आहेत शेखावत. अं, तर मित्रांनो चला, आज एक माझा खळबळजनक खुलासा आहे, तो सर्वांनी दाखवावा. थोडासा व्हिडिओ माझा आज मोठा बनवतो, कारण अं, माझ्यावरती मॉर्निंगला लोक खूप विश्वास ठेवतात. अं, रात्रीचा व्हिडिओ बनवला तर त्यांना वाटतं की मी दारू पिलोय वगैरे, पण मित्रांनो अं, मी रात्रीचाच पितो फक्त आणि दिवसा मी कधीच दारूला हात लावत नाही. आणि आत्ताच माझी झोप झालेली आहे दोन तीन तासाची. माझ्या चेहऱ्यावरती तणाव आहे, माझे डोळे लाल झालेले आहेत, ती गोष्ट वेगळी आहे मित्रांनो. आणि चालू करूया आपला खळबळजनक खुलासा. मित्रांनो, ज्यावेळेस संतोष देशमुख हत्या प्रकरण झालं ना मित्रांनो, त्यावेळेस मी बीडला होतो आणि माननीय S P sir Avinash Bargal sir हे त्यावेळेस रजेवर होते मित्रांनो. पण एवढा मोठा मर्डर झालेला आहे, त्यांनी घटनेचं गांभीर्य समजून ते हजर झाले आणि त्यांनी पहिली ऑर्डर जर कोणाची केली असेल ना त्या तपासामध्ये, तर ती माझी ऑर्डर केली होती मित्रांनो. या सर्व ऑर्डर तुम्हाला भेटतील माहितीच्या अधिकारातून, कारण जावक क्रमांक असतो प्रत्येक ऑर्डरला ते, आणि गव्हर्नमेंट सगळे ऑर्डर सांभाळून ठेवत असतं मित्रांनो. तर माझी ऑर्डर झाली होती, पण ॲडिशनल एस पी श्री सचिन पांडकर सरांनी ती माझी ऑर्डर कॅन्सल केली, कारण म्हणले की यामध्ये वाल्मिक मुंडे, धनंजय मुंडे मोठं प्रकरण आहे, यामध्ये अशा बेवड्या लोकांना घेऊ नका. ठीक आहे मित्रांनो, तर त्यावेळेस त्यांनी माझी ऑर्डर कॅन्सल केली. पण त्याच वेळेस जर मी त्या तपासामध्ये असतो मित्रांनो, तर जे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्यावरती माझा पहिलेच राग होता, कारण त्यांनी मला मारहाण केली होती अंबाजोगाईला असताना, माझा मोबाईल फोडला होता, कारण मी त्यांच्या राखेच्या गाड्या, पुन्हा आपल्याला सांगितल्याप्रमाणे मतपेट्या, पुन्हा पैशाच्या पेट्या, ते पैसे कुठं गेले, काय झालं, सर्व गोष्टींचा तपास केला पाहिजे मित्रांनो. व्हिडिओ थोडा मोठा आहे पण सगळ्यांनी बघा, मजा येईल सगळ्यांना ऐकायला आणि सगळे जर काही लोक एंटरटेनमेंट करतायत तर त्यांनाही मजा येईल. तर मित्रांनो, मी कुठं होतो त्या दिवशी आणि माझी ड्युटी काय होती, सर्व स्टेशन डायरीला नोंदी असतात, आणि मला का रिझर्व्ह ठेवण्यात आलं आणि माझ्या अकाउंटला त्याच दिवशी का दहा लाख रुपये जमा झाले मित्रांनो. पैशाच्या गाड्या तर अडवल्याच अडवल्या मी, शिवाय E V E V M machine ज्या ठिकाणी असतात त्याच ठिकाणी माझा बंदोबस्त होता, पण त्या ठिकाणाहून मला काढलं आणि मला रिझर्व्ह ठेवण्यात आलं मित्रांनो. म्हणजे मतदानाच्या दिवशी मला आराम दिला, मी किती नशीबवान आहे मित्रांनो. ठीक आहे, आणि मला बार्शीला सोडलं, बार्शीहून करमाळ्याला सोडलं मित्रांनो, इमोशनल किडनॅपिंग करून. ठीक आहे मित्रांनो, त्या गुन्ह्यामध्ये जर मी असतो ना सहतपासी अधिकारी किंवा त्या टीममध्ये जरी असतो ना मित्रांनो, आज खूप काही आणि खूप आरोपी त्याच दिवशी भेटले असते मित्रांनो. कारण अं, वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे अं, या दोघांच्याचसाठी एक मोबाईल होता आणि एकच नंबर होता दोघांचेही की फाईव्ह वन वन फाईव्ह असं नंबर आहे. ते दोघं फक्त आणि फक्त एकमेकांच्या कॉलसाठी, व्हिडिओसाठी वापरत होते मित्रांनो. मला तर त्याचा तपास जर आपण मागणी केला आणि त्या तपासामध्ये अं, काय म्हणतात त्याला, प्रामाणिक अधिकारी जर भेटला ना, अं, प्रामाणिक अधिकारी बीड जिल्ह्याला भेटलेले आहेत अविनाश बारगळ साहेब आणि पंकज कुमावत सर, जर ते आणि एक सायबरची टीम जर मला दिली ना, अजूनही ते मोबाईल मी हस्तगत करू शकतो आणि वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेचे रेकॉर्डिंग किंवा ऑडिओ कॉल ते मी, कारण मी सायबरला काम केले मित्रांनो, सायबरचा मी एक्सपर्ट आहे एकदम, तर मी ते प्राप्त करू शकतो मित्रांनो. कसं करायचं, काय करायचं ते सुद्धा मी अ, जनतेला दाखवेन. पण अ, मित्रांनो, महाराष्ट्रात काय चालू आहे आणि माझा मुंबईला असताना काल अ, माझे कॉल सुद्धा जात नव्हते मित्रांनो. तर आपलं गव्हर्नमेंट किती ह्याला गेलेलं आहे अं, की माझे कॉल म्हणजे माझं नेट नेटवर्कच बंद करायचं आणि माझा आवाज बंद करायचा. पण आपण सगळ्यांनी मला सपोर्ट केला, त्यातल्या त्यात मराठा समाजांनी मला खूप मोठ्या प्रमाणात सपोर्ट केला मित्रांनो. ठीक आहे, मुद्द्यावरती येऊ. त्यावेळेस जर असं झालं असतं तर ते अजूनही होऊ शकतो मित्रांनो. मला ते दोन अधिकारी जर भेटले प्रामाणिक आणि मी आणि अशा प्रकारे तपास, कारण एक छोटासा किस्सा सांगतो. फरदापूर पोलीस स्टेशनला असाच शंभर नंबर शंभर ऑब्लिक दोन हजार मला वाटतं बावीस असा एक सी आर होता, तीनशे दोनचाच होता मित्रांनो. तो तपास मी केला, साठ दिवसाच्या आत, चोपन्न दिवसाच्या आत चार्जशीट दाखल केला मित्रांनो. आणि त्यामध्ये तीन आरोपी होते. अं, फरदापूर सावळदबारा येथील मर्डर आहे. सगळ्यांनी जर सर्च केला किंवा जर ते अं, पुरावे प्राप्त केले किंवा जर माहिती मागवली तर सगळ्यांना समजेल की कशा प्रकारे तपास केला मित्रांनो. तीन आरोपी मी अठ्ठेचाळीस तासात अं, पकडले मित्रांनो. अं, झोपलो सुद्धा नाही. अं, पण अं, त्यावेळेस मला ते सर्टिफिकेट आहे माझ्याकडे आणि त्यावेळेस एक प्रामाणिक अधिकारी होते, तेही आज ते कुठेतरी निघून गेले, त्यांना पण पोलीस खात्याची चीड आली, अं, निमित गोयल सर. आणि अं, त्यावेळेस तो मी तीन एल सी बीच्या टीम त्या तपासात होत्या मित्रांनो. तर एल सी बीच्या टीमला एकही आरोपी भेटला नाही आणि मला तिन्ही भेटले मित्रांनो. कसे काय भेटले? तर माझा जनसंपर्क खूप दांडगा आहे. मुंबईला मी पंधरा वर्ष सर्व्हिस केली, माझे खबरी लोक खूप आहेत, खूप मोठ्या प्रमाणात मी खर्च करतो. त्यामुळे माझ्याकडून कुठे जर पाच दहा हजाराची चूक झाली असेल, काही मी पैसे घेतले असतील, कुठे हे व्हिडिओ काढतील, ऑडिओ काढतील किंवा मॉर्फिंग करून नवीन बनवतील, तर त्याबद्दल मला माफ करायचं आहे. तर अ, तो तपास अ, मी तुम्हाला थोडक्यात सांगतो की ते त्यामधले जे अं, आरोपी होते, चोवीस तासाच्या आत मित्रांनो मी ते आरोपी पकडले. एका ठिकाणी तीन एल सी बीच्या टीम औरंगाबाद ग्रामीणच्या, दोन अ, जळगावच्या आणि बुलढाण्याची एक टीम आणि एल सी बीची टीम असताना सुद्धा त्यांना आरोपी भेटला नाही. पण मी एकट्याने तिन्ही आरोपी आणले मित्रांनो. चोवीस तास अं, असं आहे, अं, मला प्रमाणपत्र देताना चोवीस तास दाखवले, पण चोवीस तास नाही, अठ्ठेचाळीस तास लागले त्याला. आणि तो मी तपास प्रामाणिकपणे करून चार्जशीट दिली. त्या सर्व लोकांना लवकरच अ, अं, जन्मठेप किंवा फाशी सुद्धा होईल. खूप गाजलेलं प्रकरण आहे मित्रांनो ते. आणि आता मला एक प्रश्न विचारायचा आहे मित्रांनो, हे विरोधी पक्षाचे नेते एवढे मी खळबळजनक आरोप केलेत, एवढे गंभीर आरोप केलेत, आरोप म्हणता येणार नाही, ते खरे आहेत सर्व घटना. आणि त्यामध्ये हे विरोधी पक्षाचे नेते झोपलेले आहेत का मला हेच समजत नाही, कारण मला कोणच बोलवत नाही. मला जर लाईव्ह घेण्याचा प्रयत्न केला ना कुठल्या न्यूज चॅनलने तर मी सर्व पुरावे देईन त्यांना. आणि.